स्टेटस असं ठेवा की लोकांनी तुम्हाला ब्लॉक केलं पाहिजे नाही आणि कामं अशी करा सगळीकडे तुम्हाला स्टॉक केलं पाहिजे नाही. काय विचार करताय? तुमच्या विना आम्ही मरूनच जाईल. नाही मरणार. कारण काय आहे ना, अजून जे करायचंय ते सिद्ध नाही झालेलं. आईच्या डोळ्यातले ते अश्रू, तिच्या भावना, तिचे विचार, माझ्या मनात तर खूप काय करायचंय, अजून एवढं सक्सेसफुल नाही झालेलो. त्यामुळं स्वतःच्या विचारात आहे, कष्ट करतोय, झटतोय, रडतोय, पडतोय. हा, पण हे सगळं करताना आपल्याला कोणाची गरज नकोय. स्वतः उभा राहावा. एखादी गोष्ट एकट्यानं सुरुवात करायला वेळ खूप लागतो, पण उद्या तुम्ही मोठं झालं ना, चार लोक म्हणतील मी याला मदत केली आणि ह्या माझ्या मदतीमुळे ह्यो वर गेलाय. त्यापेक्षा कोणाची मदत घेऊ नका. स्वतःच्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल स्वतःच्या हातामध्ये ठेवा. स्वतः असं आयुष्य जगा ना ज्याचे स्वप्न लाखो लोक बघतात. पण आपल्या राहणीमानात कुणाला कमीपणा देऊ नका कधी, कारण ती जर तुम्ही दिला ना, तुम्ही काही पण करा त्याला काय अर्थ उरत नाही. आपल्यामुळं आपल्या सोबत राहणाऱ्या व्यक्तीला जर कमीपणा वाटत असेल ना, तर हा गलिच्छ स्वभाव आहे ना तो बदलून टाका, कारण ह्याचा काय उपयोग नसतो. हसत राहा आनंद.
धरती तुझी रुजव्याची माती.